मनकडे ना आजपासून आहे ना कामले एक बाई येल होती, तर ती बाई 3-4 दिवसपासून आहे ना रिक्वेस्ट करा ती सारखं की येऊ द्या, येऊ द्या, कामले येऊ द्या मी असं. तर मन कसं आहे ना, मी मन काम आहे ना म्हणजे जवळ टाईम भेटी ना तो करसो, असं नाही की म्हणजे रुटीन नुसार काम व्हानच पाहिजे असं. पोरं शाळामध्ये जातील, ट्युशनला जातील, तो मी टाईम काढीस ना तो काम करलेस. आणि मग तो त्या मन हातवेरी करेल मला कसा करा आहेत ना ते बरं वाटस. तर ती बाई ना 4-5 दिवसपासून सारखी इराण ती विचाराले की एक बार मेरा काम देख लो, फिर मेरे को रखना असं. तर मला वाटलं ठीक आहे म्हणतं ठीक देखस. तर ती बाईनी ना भांडा पण असा घसात आणि लादी पण अशी पुशी ना की 2 मिनिटामध्ये नाही लादी पुसाई आणि भांडा असा घसात ना तर प्रत्येक भांडावर ना एक पण डाग कसानाच कसानाच डाग जायला नाही, तर पूर्ण भांडा चिकट चिकट. ती जावानंतर आणि मला स्वभाव ना मी पटकन कोणी बोलू शकत नाही. मग मी ना तिले ती जावानंतर मी तिले बोललो की म्हटलं म्हणजे तिले बोललोच नाही मी, पण जावानंतर मला त्या सगळ्या कामं परत करणं पडणार. म्हणून आता काल देखस, आता काल तिले सांगणं पडेल की आज ना दिन पैसा लिहिले आणि नको येऊ काल पासून असं. तुमच्याकडे बी वस का असं? तर टाइम टाइम काढीसन करो, पण आपला काम आपण करो. मी काय विचार करा की म्हणजे मन शिवणकाम जास्त रास, मग जरी घरना कामचकडे जास्त लक्ष द्यावा नाही राहिले ना तर त्या घर त्या शिवणकामना कामं राही जातस. म्हणून म्हटलं लाई देखस, पण ते लादी पुसेल देखील सर ना तर असं वाटलं की नको नाही ना 2 दिवस मग एकदा पुसू, पण मी मला मना हातीवरच पुसू. चला तर तुमच्याकडे बी वस का असं नक्की कमेंट करीसून सांगतात बरं.